प्रांत अधिका-यांनी पुढाऱ्यांचीच गुलामी करावी, नोकरी करू नये सुशीलकुमार पावरा. पुढाऱ्यांच्या दबावाखाली वनदावे दडपून ठेवल्याचा आरोप. शहादा प्रतिनिधी. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील अकरा प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढा अशी मागणी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात आलेली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, दिलवर पाडवी, वसा वळवी, वीरसिंग पवार, वनसिंग पटले, हाना पटले, धीरज पाडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली कामे करतात, पुढाऱ्यांच्या सांगण्यानुसार कामे करतात. प्रांत अधिकारी व संबंधित लिपिक यांनी पुढाऱ्यांच्या दबावाखाली हजारो वनदावे दडपून ठेवले आहेत. त्यांनी पुढाऱ्यांचीच दलाली करावी, नोकरी करू नये अशी अधिकाऱ्यांवर टीका बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केली आहे. अक्राणी तालुक्यातील मौजे जुगनी येथील एकूण अकरा वनदावे आपल्या कार्यालयात गेल्या एक वर्षांपासून प्रलंबित आहेत. जुगनी येथील वनदावेदारांनी आपल्याकडे वारंवार पत्र व्यवहार करून वनहक्क दाव्यांबाबत कार्यवाहीसाठी अर्ज केलेले आहे. जुगनी येथील वनहक्क दाव्यांबाबत कार्यवाहीसाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आल्याचे दिनांक शून्य आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या उपविभागीय अधिकारी शहादा यांच्या पत्रान्वये दिसून येते. बैठक आयोजित करूनही सदर दाव्यांबाबत कार्यवाही प्रलंबित असल्याकारणाने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुगनी येथील वनदावेदावेदार उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत, असे दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार समजते. सदर वनहक्क दावेदारांना वारंवार आपल्या कार्यालयात हेलपाटे घालायला लावून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. त्यांचे वनहक्क दावे जाणीवपूर्वक संबंधित लिपिक व अधिकारी हे निकाली काढत नाही, असा आरोप वनदावेदारांकडून करण्यात येत आहे. म्हणून याबाबत जाणीवपूर्वक दिरंगाई करण याया लिपिक व अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील एकूण अकरा वनहक्क दावे तात्काळ निकाली काढण्याची कार्यवाही करण्यात यावी, हीच नम्र विनंती, अन्यथा संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.